या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त 45 रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता: आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर.
आज मुद्दाम इथं उपस्थित असलेल्या आपल्या या प्रचार सभेच्या निमित्तानं माझे मित्र श्री सुरेश पाटील, त्यांची प्रकृती बरी नसताना सुद्धा ते आज इथं आले. मी त्यांना खूप आजारी होते, एक 6 महिन्यापूर्वी मी बघायला गेलो होतो, ते आज इथं आले आणि आमच्या श्री कोठेना आशीर्वाद द्यायला ते इथे आले. त्यांच्याबरोबर कॉर्पोरेशनमध्ये होते, पण ते आले इथं, त्याबद्दल मी त्यांचा मनापासून धन्यवाद देतो त्यांना की अशा तऱ्हेनं तुम्ही ते दुसऱ्या पक्षाचे आहेत, त्यांनी पक्ष वगैरे बाजूला ठेवला आणि आपल्या महेश कोठेला आशीर्वाद देण्याकरता ते इथं आले, याबद्दल त्यांना मनापासून धन्यवाद देतो. आज मनोहर सपाटे इथं आहेत, उदयशंकर चाकोतेजी आहेत, नागेश वल्लाळजी आहेत, आमचे वल्लाळ साहेबांचे पुत्र विवेक खन्ना आहेत, भारती इपनपल्ले आहेत, जानकर राजाभाई जानकर आहेत, संदीप पाटील आहेत, राहुल वर्धा आहेत, हनुमंतू रुपनर आहेत, चंद्रकांत पिक्के आहेत, मल्लीनाथ सोलापूर आहेत, राजू हुंडेकरी आहेत, बाबा निशानदार आहेत, सरफराज शेख आहेत, मुकुंद शिंदे आहेत आणि बाकी कोणाची नावं राहिली असेल तर माफ करा. सिरकुल ज्यांच्यामुळे मी मुद्दाम इथं आलो, सिरकुल आणि पाठीमागे इकडे वैदू वस्ती आपली, त्या वैदू आमचा जवळचा अतिशय कार्यकर्ता होता, जवळचा कार्यकर्ता होता. त्यांची आठवण आल्याशिवाय मला राहत नाही. त्यावेळेस असा उजेड काही नव्हता. मी 40 वर्षापूर्वीची गोष्ट सांगतो की माझं पहिलं इलेक्शन होतं 1973 साली, तर अंधारातून आम्ही पडत वगैरे त्यांच्या झोपडीपर्यंत तिथं आलेलो होतो. असा हा भाग. आणि तुम्ही आता एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये उत्साहाने इथं उपस्थित राहिला, त्याबद्दल तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो. आणि शिरकुल वगैरे जे सगळे आमची मंडळी कुठे दिसत नाही, शिरकुल खाली आहे, खाली असतात ही मंडळी, पण लगेच कधी वर येतात सांगता येत नाही.
महेश कोठेंच्या सारखा एक कार्यकर्ता ज्याच्यामध्ये कर्तृत्वाची ताकद आहे, आपल्या कॉर्पोरेशनमध्ये अभ्यासू अशा तऱ्हेचा भाषण करून प्रश्न सोडवण्याची हिंमत आहे, त्याला देखील आपण एक दोनदा माघार घ्यायला लावली, त्यांचा पराभव केला. असं होतं कधी कधी, माझ्यासारख्याचा देखील पराभव होतो, मग बाकीच्यांचं सोडून द्या. आणि म्हणून आज त्या पराभवाच्या नंतर माझ्या मित्राचा मुलगा महेश कोठे आज तुमच्या समोर आशीर्वाद मागायला आलेला आहे आणि त्याचं चिन्ह आहे, काय चिन्ह आहे? वा वा.
एक नंबर होता, बरोबर आहे ना? माझ्या वडिलांच्या गाडीचा नंबर सुद्धा एक होता आणि आज माझ्या इलेक्शनचा बॉस सुद्धा किती आहे? आज आपलं चिन्ह किती नंबरला आहे? आणि एक नंबरला काय चिन्ह आहे आपलं? तुतारी वाजवणारा माणूस, हा रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. 20 तारखेला घरातून निघताना सगळ्यांनी म्हणायचं आहे रामकृष्ण हरी. आणि त्या सुरेश अण्णा पाटील साहेबांचं सुद्धा या ठिकाणी आगमन होत आहे. बघा, त्यांची शारीरिक हे असताना सुद्धा त्यांची धडपड चालू आहे आणि मला निवडून आणण्यासाठी माझ्यापेक्षा सुद्धा जास्त जिद्दीने त्या ठिकाणी फिरताना आपल्याला पाहायला मिळतं.
या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त 45 रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर.